नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत 40 छातीचा ब्लाऊज कटिंग. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण मापं घेऊ. तर उंची घ्यायची आपल्याला 15 इंच, शिवून आपला ब्लाऊज 14 इंचावर होऊन जातो. अगोदर मी पेपर कटिंग करून ठेवलेले, उंचीचं मी अगोदर करून घेते आणि त्याच्यानंतर हा 40 छातीचा पेपर आहे जो मी कटिंग करून ठेवलेला. मी शक्यतो जे माझं काम आहे ते मी पुष्टावरच पूर्ण कटिंग करून ठेवलेलं. आपल्याला खालीवर व्हायला अजिबात नको आहे, जे आपलं माप आहे ते परफेक्ट असं बसलं पाहिजे. तर तुम्हाला जर पेपर लागत असेल तर नक्कीच तुम्ही पण ऑर्डर द्या, म्हणजे तुमची ऑर्डर नक्कीच कंप्लीट होईल. तर आता मला गळा वेगळा घ्यायचा आहे, तर मग मी गळ्याच्या बाजूने गळा आखून घेत नाही. तर आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची. तर अस्तरमध्ये कुठं काय बसलं पाहिजे किंवा कमी कपड्यामध्ये कसं ॲडजस्ट झालं पाहिजे, तर आपल्याला ती पण सवय लागली पाहिजे. कारण काय होतं, ज्या वेळेला आपण ब्लाऊज कटिंग करतो तर ॲडजस्टमेंट करावं लागतं, कारण सगळेच ब्लाऊज पीस काही काही काय होतं कमी पण येऊन जातात आणि ब्लाऊजची साईज जास्त असते. तर आपण ज्यावेळेस कटिंग करतो तर त्यावेळेस काट जरी कपडा जास्त असेल तरी आपल्याला थोडंसं काटकसर करायची सवय ठेवा. नॉर्मली तर माझ्याकडून कमी पडलेला ज्यावेळेस मी ब्लाऊज स्टिच करत होते. मी पूर्णच व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार, जे माझा स्टिचिंग व्हिडिओ पण शेअर करणार. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे आखून. तर माझ्याकडे अजिबात टाईम नाही आहे, कारण गर्दी भरपूर आहे आणि कस्टमरची ऑर्डर जास्तच असते, त्याच्यामुळं मग मी मापं घेत बसत नाही. नाहीतर मी तुम्हाला सविस्तर भरपूर सांगण्यासारखं आहे का मी तुम्हाला ते सांगेन. आता मी हे जास्त काय घेतलं, कारण मी ज्यावेळेस मी हा भाग जोडते तर हे हा कमी पडतो, म्हणून मग मी थोडंसं अर्धा इंचापेक्षा थोडं जास्तच वाढवलं आहे. आणि मला गळा थोडासा वरती पाहिजे, तर मग मी अशा पद्धतीने गोल घेतला. हा 7.5चा गळा होता, तर मग मी थोडासा वरती घेतला. तर आपण याचे करणार आहोत कटिंग. तर बघा किती कमी वेळामध्ये जर पेपर पॅटर्न असेल तर कटिंग होऊन जाते. तुम्ही जर एक पेपर मागितला, समजा 30 साईजचा असू द्या, तर त्याच्यामध्ये तुम्ही 32 साईज पण तयार करू शकतात. म्हणजे तुम्हाला परवडण्यासारखं आहे पेपर कटिंग जरी मागितली. आता ज्यांना पेपर कटिंग म्हणजे शिवता येते पण माप व्यवस्थित काढता येत नाही, तर अशांसाठी हा व्हिडिओ एकदम व्यवस्थित आहे.
का तुम्ही पेपर कटिंग मागवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का ब्लाऊज शिवल्याच्या नंतर तो किती फिनिशिंगला येतो. आणि भरपूर सारे शिलाई वाढली, स्वतःचे जरी ब्लाऊज शिवले तर भरपूर सारे पैसे वाचून जातात. तर एक जरी तुम्ही पेपर मागितला तर तुम्ही कित्येक वर्षानुवर्ष त्याच्यावर मापं काढून ब्लाऊज शिवू शकतात, म्हणजे भरपूर सारे फायदे तुमचे आहेत. तर मी याच्यावर किती काम केलं आहे आणि किती वर्षापासून केलं आहे मी त्याच्यावर पण नक्कीच एक व्हिडिओ काढणार, कारण आत्ता सध्या तर माझ्याकडे अजिबातच टाईम नाही आहे. पण मी याच्यावर किती मोठं घर बांधलं आहे हे काम करून, तर नक्कीच मी तुम्हाला डायरेक्ट घरच दाखवेन. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण कोणतंच काम छोटं आणि मोठं काहीच नसतंय, फक्त आपल्याला कष्ट करावे लागतात. अशा पद्धतीने आपली क्रॉस पट्टी पण पूर्ण झाली. आता जो पाठीचा भाग आहे आपण तो पण कट करू. आता आपण याच्यामध्ये गळा घेऊया. तर गळा आहे याचा 10 इंचाचा, शिवून अर्धा इंच कमी होऊन जातो. तर थोडासा आपल्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने कस्टमरला गळा लागत होता तो आपला झालाय. तर तुम्हाला मी खोलून दाखवते का हा गळा किती सुंदर आलाय. तर अशा पद्धतीने हा गळा झालाय. तर आपण बघूयात ब्लाऊजवर कटिंग कशी करायची. तर फटाफट आपण ब्लाऊजवर कटिंग करू. आता आपण घडी असे टाकू, उभी घडी टाकू. कधी काय होतं, ज्यावेळेस गर्दी असेल त्यावेळेस अजिबात टाइमपास कशामध्येच करूशी वाटत नाही, कारण आता उन्हाळा चालू झाल्यामुळं तर लाईटचे बरेचसे प्रॉब्लेम यायला लागलेत. मग फक्त उरकायचं चालतं का आपली कटिंग कशी होईल, किती फास्ट होईल, अशा हिशोबाने सगळे कामं चालू आहेत सध्या. तर माझं ब्लाऊज Vandana ladies fashion ह्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे त्याच्यावर मी पेपर कटिंग टाकणार आता इथून पुढं. आणि त्याच्यावरचे जरी व्हिडिओ पूर्ण पाहिले तर ते पण एकदम म्हणजे तुमच्या कामानुसारच असणार, असं काहीच नाही का मी पेपर कटिंग दाखवते त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल तर जे मी कस्टमरचं काम दाखवते मी ह्या चॅनलवर पूर्ण दाखवते आणि त्याच्यावर मी तुम्हाला स्पेशल पेपर कटिंग दाखवेन. तर त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
80 पॉईंट कपडा होता आणि 40 साईजचं माप होतं. तर मग मला याला बाहीला कापड मी साडीतल्या याच्यातलं वापरले, जो साडीतला पीस होता, आणि कस्टमरने हा वेगळा पीस घेऊन ब्लाऊज शिवला आहे. तर बघूयात आता आपण खूप कमी वेळामध्ये अशा पद्धतीचे जर कटिंग केले तर ब्लाऊज कटिंग फटाफट होऊन जाते, अजिबात टाइमपास काहीच होत नाही. आता राहिली आपली क्रॉसपट्टी. तर कटिंग करताना ज्यावेळेस आपण कटिंग करतो तर लक्ष ठेवायचं आपल्याला कोणता पार्ट आपला जर राहून गेला तर प्रॉब्लेम नको, कारण जे नवीन आहेत माझ्याकडूनच कित्येक वेळेस होत होतं का हे काढायचं राहिलं ते काढायचं राहिलं, आणि तोपर्यंत पूर्ण माझ्याकडून ब्लाऊज पीस हा कट पण होऊन जात होता ज्यावेळेस मी नवीन होते. तर नवीनकडून असे प्रॉब्लेम होऊ शकतात, तर लक्ष द्यायचे, काळजीपूर्वक आपल्याला कटिंग करायची. तर ब्लाऊजची कटिंग ही पूर्ण झाली आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.